टोल भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी केंद्र सरकारनं फास्टॅग यंत्रणा कार्यान्वित केली. मात्र यातून टोल चालवणाऱ्या कंपन्यांनी केंद्र सरकारच्याच यंत्रणेतून भ्रष्टाचाराचा नवा मार्ग शोधल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Nashik च्या चांदवडजवळील manglur toll नाक्यावरील एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि टोलच्या झोलचं भिंग फुटलं. असाच प्रकार राज्यातील इतर टोलवरही सुरू असण्याची शक्यता आहे. नेमका कसा सुरू आहे टोलचा झोल, पाहूया याविषयीचा पुढारी न्यूजचा हा खास रिपोर्ट.
टोलचा नवा झोल. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ पहा.
एक सौ पैंसठ लगेंगे भाई, उसमें पर्ची नहीं मिलेगी. पर्ची चाहिए तो तीन सौ तीस रुपए लगेंगे. लोकल है ना? लोकल चाका ना, पूरा लोकल आहे आमच्या इथं. फास्टॅग मधून लोकल भेटत, फास्टॅग मधून लोकल आहे तिथं. पर्ची नाही भेटणार ना.
ज्यांच्या वाहनांना फास्टॅग नाही त्यांच्याकडून दुपटीने पैसे आकारण्याचा नियम आहे. जसं की चांदवड टोल नाक्यावरती फास्टॅग असेल तर कारसाठी एकशे पासष्ट रुपयांची आकारणी केली जाते. मात्र इकडे फास्टॅग नसलेली कार जात असताना त्यांच्याकडून रोखीने तीनशे तीस रुपयांची आकारणी होणं बंधनकारक आहे. इथे घडलं वेगळंच. संबंधित कर्मचारी अवघे एकशे पासष्ट रुपये घेऊन कुठलीही पावती न देता वाहनधारकांना सोडून देत आहेत. पावती हवी असेल तर त्यासाठी तीनशे तीस रुपये द्यावे लागतील अशी सूचनाही देतोय. या सर्व गोंधळात पैसे घेतल्यानंतर पावती न देता तो त्याच वेळी आपल्याकडील फास्टॅग स्कॅन करतोय. ही प्रक्रिया बघितल्यानंतर टोलवरील भ्रष्टाचाराचा नवा मार्ग तुमच्या लक्षात आला असेल.
आपल्या गाडीला जर फास्टॅग नसेल अथवा त्या फास्टॅगमध्ये रिचार्ज नसेल तर डबलचा टोल घेतला जातो. म्हणजे तिथे एकशे पासष्ट रुपये टोल घेता, तर नसेल तर तीनशे तीस रुपये आपल्याला टोल पे करावा लागतील. हे टोल ठेकेदार त्याचाच गैरफायदा घेऊन तीनशे तीस रुपयाची मागणी करायची, पण नागरिक एवढे पैसे देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांच्याकडून एकशे पासष्ट रुपये घेऊन कारला ते सोडून देण्यात येत होतं. आणि त्याची एंट्री याची लोकल डुप्लिकेट फास्टॅग बनवलेली होती, त्याच्यावरती हे करत होतं.
गंभीर बाब म्हणजे पुढारी न्यूजच्या कॅमेऱ्यात धक्कादायक बाब समोर आली आहे. पुढारी न्यूजचा कॅमेरा सुरू असल्याचं पाहून ज्या वाहनांना फास्टॅग नाही त्यांच्याकडून रोखीने पैसे घेण्याची तसदीही टोलवरील कर्मचाऱ्यांनी घेतली नाही. टोलच्या झोलचा भांडाफोड होत असल्याचं पाहून कर्मचारी सैरभैर धावत होते. त्यांच्याही मनात चांगलीच धास्ती भरलेली होती. या संपूर्ण प्रकरणावरती टोलचे मॅनेजर मनोज पवार यांचीही पुढारी न्यूजच्या टीमने भेट घेतली. प्रतिक्रिया देत असताना हा व्हिडिओ खोटा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आमच्यावर ब्लेम करणारा व्यक्ती आहे तो राजू खान. त्यांनी हे व्हिडिओ वगैरे पा की तो सांगतो की दोन वर्षापासून कर्मचाऱ्यांचे हाल होत होते, की कर्मचाऱ्यांना आम्ही चोरी करायला भाग पाडत होतो किंवा मग जबरदस्ती आम्ही चोरी करायला सांगत होतो. ते पूर्णपणे खोटं आहे.
Pudhari न्यूजने टोलवरून काढून टाकलेल्या आणि ज्यांच्यावर टोल मॅनेजर आरोप करत होते त्या राजू खान यांचा शोध घेतला. पोलिसांना टोलवरील संपूर्ण भ्रष्टाचाराचे पुरावे दिले असून चौकशीची मागणी केल्याचं राजू खान यांनी पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली. त्याशिवाय टोलवरती सुरू असलेल्या चोरीला विरोध करत असल्याने आपल्याला टार्गेट करून कामावरून काढल्याचा दावा राजू खान यांनी केलाय. टोल नाक्यावरती भ्रष्टाचार कसा सुरू होता याचा अंकच पुढारी न्यूजकडे कथन केला.
मी त्याला सातत्याने विरोध करतो आहे, चोरी बंद कर, चोरी बंद कर, कर्मचाऱ्यांचं नुकसान होईल. आणि हा माणूस गेल्या दीड वर्षापासून गुंडांना घेऊन, मी सांगतो प-, परत परत, गुंडांना घेऊन, माग पाठीमागे गुंड आहे टोलवर, त्यांना घेऊन पोरांवर प्रेशर टाकून दीड वर्षाच्या कालावधीत लाखो रुपयाचा गंडा यांनी फ्रॉड केलेला आहे.
Pudhari News राजू खान यांच्यानंतर त्यांच्या नावावर बनावट फास्टॅग बनवला होता त्यातील बाळू कासव यांचा शोध घेतला. त्यांच्याकडून मिळालेली माहिती आणखीन गंभीर होती. त्यांनी तीन वर्षांपूर्वी विकलेल्या कारच्या चेसी नंबर वापरून रोज पन्नास पेक्षा अधिक वेळा फास्टॅग स्कॅन होत होता. राजू खान यांनी या प्रकरणाचा भांडाफोड केल्यानंतर कासव यांच्या आपल्या नावाची फसवणूक होत असल्याचं लक्षात आलं, म्हणून त्यांनी थेट चांदवड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे.
प्रायव्हेट गाडी होती माझ्याकडं, त्या गाडीचा चेसी नंबर घेऊन फास्टॅग बनवण्यात आला. त्याच्यानंतर राजू खाननी जेव्हा ओपन केलं आहे सगळं, त्यावेळेस आम्हाला कळालं का आमच्या नावाचे फास्टॅग घ्यावं असं. पोलीस स्टेशनला तक्रार केली, अर्ज दिलेला आहे.
चांदवड टोल नाक्याचं तुम्ही आता माझ्या निदर्शनास आणलेलं आहे. एन एच आयशी आम्ही को कोऑर्डिनेशन करू आणि पोलीस स्टेशनला जो अर्ज दिलेला आहे त्याची सखोल चौकशी करू आणि कायदेशीर योग्य ती कारवाई आम्ही करू त्यामध्ये.
जवळपास दिवसाला एक बनावट फास्टॅग तीस ते चाळीस वेळेला स्कॅन केला जात असल्याचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. असे जवळपास पन्नास पेक्षा जास्त फास्टॅग तयार करण्यात आल्याचा आरोप आहे. म्हणजे महिन्याकाठी पंचवीस ते तीस लाखांची चोरी जवळपास दीड वर्षांपासून सुरू असल्याचं तक्रारदारांचं म्हणणं आहे. हीच बाब एन एच ए आयच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्याने त्यांनी चौकशी सुरू केली.
चांदवड टोलनाक्यावरच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत, तर त्या अनुषंगाने मी ती जे टोल कलेक्शनची जबाबदारी आहे ती कन्सेशनरवर आहे, इरकॉन सोमा टोलवेज लिमिटेड म्हणजे I S T P L यांच्याकडे आहे. तर त्यांच्या मॅनेजमेंटला मी लिहिलेलं आहे आणि त्यांची त्याच्याविषयी चौकशी चालू आहे असं मला समजलेलं आहे.
Nashik जिल्ह्यातील चांदवड इथल्या manglur toll naka चालवण्यासाठी Ircon Soma tollways private limited या कंपनीला मुख्य ठेका मिळालाय. या कंपनीने टेंडर प्रक्रिया राबवून कोरल असोसिएट्स कंपनीला ठेका दिला. परत याच कंपनीने अंश इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत करार करत उपठेका दिलाय. अशातच भ्रष्टाचाराचा नवा मार्ग काढून सुरू केलेली वसुली शासनाची आणि सर्वसामान्य नागरिकांची लूट करणारी आहे. त्यावर ज्या मतदारसंघात हा टोल येतो त्या खासदार भास्कर भगरे यांनीही यावरती संताप व्यक्त केलाय.
फास्टॅग नसेल तर जी दंडाची आकारणी केली जाते त्याच्यामध्ये काही गोडबंगाल केलं जातं, हे नक्कीच चुकीचं आहे. तर नाईचे अधिकारी असतील किंवा संबंधित टोल ठेकेदार असेल त्यालाही या संदर्भातला जाब विचारून हे सगळं कसं दुरुस्त करता येईल, शेवटी मतदारसंघातील प्रत्येक शेतकरी बांधव असेल किंवा सर्वसामान्य माणसाची फसवणूक होणार नाही याची काळजी मी घेणार आहे.
चांदवड टोलवर जर असं एक प्रत त्याची माझ्याकडे पण द्या, संबंधित विभागाला ताबडतोबीने याचं चौकशी करायला लावू आणि असं जर असेल तर ती गंभीर बाब आहे, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
दरम्यान या संपूर्ण प्रकारावरती पुढारी न्यूजनं काही सवाल उपस्थित केलेत. गेल्या दीड वर्षात स्थानिक म्हणून किती वाहनांना सूट देण्यात आली? एकाच नंबरची किती वाहनं स्थानिक म्हणून दिवसभरात ये जा करत होती? स्थानिक वाहनांच्या फास्टॅगची पडताळणी करण्यात येते का? स्थानिक नसताना ट्रक चालकांना कारचा फास्टॅग देऊन सूट कुणी दिली? तक्रारदारांच्या आरोपांची दखल घेण्यास विलंब कुणामुळे होतोय? महिना उलटून गेल्यानंतर टोलचा डेटा नष्ट झाल्यावर तपासणी केली जाणार आहे का? टोलवरील कर्मचारी खरोखर दबावात काम करतायत का? कर्मचाऱ्यांकडून चोरी करून घेतली जाते का?
Nashik च्या चांदवड टोल नाक्यावर सुरू असलेला टोलचा झोल आणि त्या पार्श्वभूमीवर सुरू असलेले आरोप बघता हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. या संपूर्ण प्रकरणाची आणि टोलच्या या नव्या झोलची केंद्रीय पातळीवरनं सखोल चौकशी आणि तीही तात्काळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे.
टोलवर सुरू असलेला झोल आणि त्या पार्श्वभूमीवरती सुरू असलेले आरोप बघता हे प्रकरण गंभीर आहे. टोलवरती सुरू असलेला झोल राजकीय वरदहस्ताने सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. टोलवरील भ्रष्टाचाराचा नवा झोल हा एकट्या चांदवड इकडे सुरू नसून राज्यभरातील टोलवरती सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे टोलवरील झोलची केंद्रीय पातळीवरून सखोल चौकशी आणि तीही तात्काळ होणं महत्त्वाचं आहे. किरण ताजने, pudhari news, Nashik.